चिकन चिकन पकोडा कोण बनवते बघा, पायऱ्या करून ठेवीन. अरे तिथं जात.
खुशबाईचा पप्पा जेवलाय ढाराडूर आणि झोपलाय.
Guys good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असा तर खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला पाय वगैरे परू. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. इकडे बघा कोथला साफ करत लावलाय. <laughs> वजडी वजरी बोलतात ना कोथल्याला. हा वजरी, वजरीची लय मेहनत घ्यावी लागते ते वजरी आणल्यावर. शाप करायला गरम पाणी लागते, त्या काही बी लय त्रास आहे त्याला. इकडं जरा भाजीचा लय भारी जेवण पण करून झाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काय झालं पाय वगैरे करून काय नियोजन नाही रे.
पाय अजून तिकडेच आहे कोतला.
<laughs> आणि आज गटारी आहे, सर्वांना गटारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाहेर येईल तेव्हा. गटारी.
<laughs> गटारी अमावस्या. गावाला आता केने बाहेर केला
पोचकलाच नाही हो.
कुचकलेला कल लागले.
हो, इथं पण नाही झाला.
कोणचे भांडण झाले असेल ना बायकोशी, तर ते बायकोला असं करा सांगू नका, जाग्यावर 0 मिनिटां पायऱ्या करून ठेवीन. भांडण झालेली बायको.
भांडण झालेली बायको.
हं. आता आपली झाली का नाही झाली ना?
भांडण झाल्यावर भांडण झाल्यावर कसं नवरा सांगेल कान साफ कर, बोलल तरी का?
तुझा बरोबर आहे, पण अचानक आले मग असा करा राग करायचा असला तर.
हा मग. राग कारला तर
काय झाली मेलटी वगैरे काढली शेटणी. चला अरे झाला शाप करून. <laughs> हे बघा शाप करून घेतला शेटचा. इकडे मिक्सर वाजतोय. याला बघा बोकडाचा असते ना, तर याला कोथला बोलतात, कोथला.
माहिती असेल सगळं.
न शिजला ना तर शिजल्या बोलतात वजडी. काय रे काय आहे बघ, दोन शब्द आहेत का नाही? शिजल्याच्या आधी वेगळा, शिजल्यावर वेगळा. वजरी कोतला आणि वजरी. चला कोणला ना जाय हर्षूला, हर्षूला घेऊन येतो स्कूलमधून. लय पाऊस पडतो, लय जोरा जोरा पाऊस आलाय. टीव्ही लावून नेटवर्क नाही. अरे बापरे, आता येतो हर्षूला घेऊन, रिक्षा घेऊन जावं लागेल आता. चला विठ्ठल रुक्मिणी माते की जय. चला हर्षूला घेऊन येऊ. घेतला हर्षू बाईला, तो बघा मागं बसवलाय. बाईने रिक्षा पुसली बसल्या बसल्या. अरे तिथं जात बाई मागे गेला बसायला बसायला. गाईज आज गटारी आहे आणि उद्या श्रावण चालू होईल. समजा आपल्याला श्रावण बिवण नसतंय, पण आज गटारी आहे बोलल्यावर आज पार्टी टीचा नियोजन होईल. पण अजूनपर्यंत काही फिक्स नाही, अजूनपर्यंत पार्टी टीचा वगैरे काही फिक्स नाही. बघूया आता असेच ब्लॉग मध्ये म्हणून जरा समजेल कुठं पार्टी कसा काय पार्टी होईल समजा काहीतरी, पण मला अजून पण काही फिक्स नाही. दुपारच्या मला घरात नाही होईल, थोडा कोर्टान पण जायचं आहे, बघूया कसा काय. भाऊ पार्टी करायची घरात? ए घरात पार्टी करायची का? हा बाबूचा काय आवाज नाही. निकिता शेटला चायनीजची ऑर्डर दिली होती जाताने. तू थांब तिथं, मी आलो. तिथलं हो का? चलो. तिला कोतला घेतला ते वदरी पटन आहे म्हणून तिला चायनीजची ऑर्डर दिली. आज बट गटारी आहे, काहीतरी बाहेरचा खाते बोलतोय. काय रे कवा बस चल आतमध्ये गप चल. मुताला आली शाळेत घरी गेल्या मुताच्याच आहे. चल तू चायनीज खाशील? हा मग घरात चल पहिला. शाला सकाळी कशाला हरत होतास? हागाई हागाई. <laughs> अजून दादाला ना जायचं आहे, अजून हर्षूला कुशूला आणायला जायचं आहे, अजून
काय?
कुचूला आणायला.
अजून अजून
मग सर
Thank you.
चालू पडलाय सगळं तुझे किचन मध्ये, हॉटेलमध्ये, धाब्यामध्ये. शर्ती लावला इकडं विठ्ठल ना ते जाम थांबलाय. तेजा आणि भोंगापालाला लय दिवसापासून सगळी चर्चा होती तर घरची गाडी का नाही पडलं विठ्ठल नानाची. ती पळाली आत नाही, लई धुवाधार लई फास आली. आणि सर्जा वाली विठ्ठल नानाच बसतोय, लई पलते आली सर्जा विठ्ठल नानाच्या, लई डेंजर.
पोळी आणला.
शिजला नक्की.
काय माहित आता बघा शिजलाय का नाही शिजलाय. कुश भाई आली आहे आणि जेवायला बसलाय. काय खाते कुश?
कोतला.
आणि इकडं कुशबाईचा पप्पा जेवलाय ढाराडूर आणि झोपलाय.
उठलेला उठलेला.
राक्षस सारखं ओरतान राक्षस.
गाईज, लय बेकार झोपलेलो. रातची झोपा पूर्ण मध्ये झाल्या म्हणून आता झोपलेलो. चला, फ्रेश वगैरे होतो. गाईज, मस्त फ्रेश वगैरे झालो. मग अशीच झालतो फ्रेश. काय मग, रील्स बनवते काय काय?
हा, बनवूया ती.
लाईटला बाहेरची हे कुठं गेलं यांचं? अगं, काय झालंय? काय वरतस ए काल्या? हे दोघांचं काय खेळ खपत नाही. काय मग, जाऊ मी कोणतं थांबवतो तुला जेवाची?
जेवायला काय बी बोलत.
वजडी.
हा, ते मी खा माहिती खाई नाही, दुपारी नाही खाई.
गाईज, गटारे आज भाईला भेटायला आलो. भाईला दोघं जण बसलाच मस्त वेगळे नानूस ना बबल्या भाई.
मी आमची सोय केली आता झालीच, टेबल टाकून घेतलं.
गटारे आहे ना बरं बाई, हाय कुठं बरं बघू दे बरं. अजून काय प्लॅन आहे का काय?
टेबल टाकलं ना आता.
हा.
टेबल टाकला, गिराक कोण येते का बघते आता.
फार्म हाऊसला नाही येस?
नाही, नको आता, इथं करता.
हा का, मी चाललोय. काय रे,
हा.
फार्म हाऊसला चाललोय आता. गाईस, देवाना अगरबत्ती लावून निघालो. गाईस, चाललोय आता मानगरला फार्म हाऊस. आपला यंगस्टार ग्रुप गेलेला आहे, साहिलचा वगैरे सर्व पोराते आपली. आपले अनिकेत पाटील मानगरवाला, त्याच्या फार्म हाऊस माग गेल्या वर्षी गेलो होतो ना आम्ही, त्याच्या फार्म हाऊस चाललोय. बरा मस्त पोरा नियोजन केलाय आज. चला बघूया काय काय बनवलाय. गाईज, बघा फार्म हाऊस. काय राव, स्विमिंग पूल मध्ये उतारलाच नाही वाटतं देव. तू केव्हा आलास? कुठशी? काय सला धापा देतस? कोणता भाईचा? कवा आलं?
चालू का? मग आम्हाला बोलला असं, आम्ही नसतो आलो तुझ्या आम्ही बाईक वाढलो.
अरे, मी आताशी आलोय, मी बाहेर गेलतो थोडा.
चालू आहे का?
<laughs> चाललोय का बोलतो? ये काय असं बसलं काय रे? अजून काय खावाला दिला नाही का काय ना? <laughs>
काय भाई पडला पाहिजे.
असा टोन केला तर
कॅमेरा पडला.
आला पापलेट आणलं, पापलेट अगोदर टाकलं.
नाही, ते तवा वेगळा आहे ना.
असं मला सांगायचं ना, आणलं असतं ना मी.
मला पण आता जमात
इकडं काय आहे? काय रे करम भाई, काय आहे?
पकोडा.
Chicken fry.
Chicken chicken पकोडा कोण बनवते बघा. गावात नाही.
ते टेस्ट करून बघ कसा लागतोय, नंतर बोल.
काय रे या आवरा आहे का बनवतच राहत आहे का काय रातभर?
तापाचा पडणार आहे तो. नाही, लास्ट लास्ट राहिलं फक्त बनवतो, बाकी सगळं झालं आहे.
करे मोठी भाजी होती वाटतं.
करे बाकी झाली.
करे बारकी झाली. तो असा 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 करते त्याच्यावर का कर?
नको
टेस्ट करून बघ.
हा?
नको
तो असा तेलाम बोटा लागते तो त्याच्यावर का कर? व्हायरल व्हायरल होशील.
नको व्हायरल.
बघ व्हायरल होशील.
एनर्जी आले, एनर्जी आली.
खाऊन बघ कसं झालं.
यो बघा कसा बघतोय. <laughs> अड्डी आईला आवरा बनवलंस फोन.
टेस्ट करून बघ.
खावा शेतात माहिती का मी
टेस्ट करून बघतो कवा आलं.
5 वाजता आलो. अजून 100 बनवतं.
5 वाजता आलं म्हणजे अजून बनवता. मस्त ना?
पण मम्मी तापाने बनवलं.
कोणी बनवलं रे?
मी नाही.
टवेल घेऊन राहिला. किचन भरलाय सगळा. काहीच राजा भाई आलाय पत्रावळ घेऊन. <laughs> इकडं मामूच बसलाय समध्या दोस्त, बाकी पोरा तिकडे बसले. सगळ्या जागा भेटत तसं बसले कारण की पाऊ बिऊस पडते ना. काहीच फोटो काढायचा आहे, फोटो काढायची मेहनत चालू आहे. सर्व इकडे लाईन उभं राहिलं.
चला का?
<laughs> इकडं पण लाईन आहे. <laughs>
गाव कापला बरं, गाव अक्काल आहे सांग. गाव अक्काल आहे सांग.
कौशी फोटो काढायसाठी थांबलोय.
मग गावान बरं माणसं नाही राहिली.
केडी बाईला इकडे ठेवलाय मी.
चोरांना घुसा घुसा बरं, गावाने एक माणूस नाही राहिला बरं. कुत्री ठेवली फक्त आम्ही. कुत्री ठेवली.
ए थांबा.
ए कापते नाही काप. ए हॅपी बर्थडे. नाचो. ए गाडी लाव. ए गाडी लाव. ए चाल्या चालेल उद्या इकडे.
Guys yoga birthday boy, birthday boy बाईला उचलून पाण्याने टाकले सगळे मिळून. योगा केक बिक कापला.
ए भाई, तू कुठं होता? अरे
अरे तुम्हाला लय घाई होती.
अरे काय सगळे या उरवलं, वाटलं सगळी. रोनक भाई.
रोनक भाईला टाकला पाण्यात. हा रोनक भाई, अरे ही उरी होती. एक नंबर भाई. करण भाई आता बोंबील बनवते, बोंबील. इकडं किचनचा काय झालं बघा इकडं किचनचा.
तर काय
गाईस केडी भाई हात धुवायला लागलाय म्हणजे उरकला.
ऍक्च्युली आता गुरुवार, उद्या गुरुवार चालू आणि श्रावण महिना पण चालू आहे. पकडा, कारण का परवा वर्षी श्रावण महिना आहे.
तुला आहे काय श्रावण महिना?
हा, श्रावण महिना आहे. तर उद्या बायकाचं गाली आलं नाही. अरे बेकार का मग? उद्या बायकाचं गाली आलं नाही, सगळे यायला बायकाची घंटी दाबा.
याला जेवायला भूक लागली, आवर लवकर.
तर चला काय एन्जॉय करायला.
उपवास आहे श्रावण महिना.
लय लय बनव लय.
बोल.
दाखव दाखव काय बनवलंय, काय बनवलंय दाखव.
दाखवला.
काय पोरा किती मेहनत करता बघा.
त्यांका काय आहे?
दाखवला चिकन आहे चिकन.
चिकन बनवले इकडे जेवायला. जेवायला लाईन लागली होती. ही जेवायला लाईन आहे.
नाही नाही, मी नाही.
Good morning guys. Guys आताच मस्त स्विमिंग पूल मधून आंघोळ धुवून निघलोय बाहेर दुसऱ्या दिवशी. हा काल कसं, काल लई थंड पाणी होता, आज एकदम व्यवस्थित आहे, काही थंड नाही काही नाही, म्हणून आंघोळ धुली. चला तुम्हाला वरचा सीन दाखवतोय. चप्पल घालते. बाकी सगळं गेलं, एक आवरत राहिलं आणि एक तिकडं झोपलाय. बाकी सगळं बाकी रात काही रातचे गेलं, काही सकाळचे गेलं. आम्ही झोपलेलो तेव्हाच गेलं. इशी जायचा वरती आपल्याला. डेंजर आहे, डेंजर आहे जरा. हा नजारा बघा नजारा. शेता लावलीन आणि यो सुजित भाईचा फार्म दापोलीचे. कसली शेता लावलीन.
स्टोरेज करायला तर ठेवला बाईने. समोरचा व्ह्यू. चला थोडासा आंघोळ करू आणि निघू. चढताना थोडा डेंजर नाही, पण उतरताना अजून डेंजर आहे. रिक्स आहे. स्विमिंग पूल, हे स्विमिंग पूल मध्ये काल केक बिक टाकलं, वाट लावली.
जा.
हा? चड्डी निघली. पाणी बाकी एक नंबर आहे हा. म्हणजे जास्त क्लोरीन नाही, काही नाही, एक नंबर पाणी आहे. आणि काय भाई आज पण नाही आला, काय गेला काय तो माद्या. आणि काय भाईला आम्ही प्रेमान माद्या बोलतो. मस्त मजा येते. गाईज, योगा आमचा माणूस झोपलेला उठला. करण भाई एक वाजायला आला, एक वाजायला आता ना, आता आमच्या आम्ही उठलो. मस्त आता अंघोळ अंघोळ केलेलं बरी वाटलं मला, फ्रेश फ्रेश झालो. चला जाऊया आता घरी.
काय झालं माहिती?
गाईज, चाललो आता घरी. काय रे, आवरून सांगून राहिलं. <laughs> चला, ही बघा आपली गाडी, करून माहिती गाडी. चला गाय, चाललो आता घरी. आणि आजचा ब्लॉग आहे ना, आता इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.